केसरी, पांढरा, हिरवा.
नारळाने गेले तर पप्पा. हाय सगळ्यांना. तर आज गुढीपाडवा, हॅपी गुढीपाडवा सगळ्यांना. गुढीपाडवाच्या सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा. तर चला बघा, आमची तयारी चालू आहे सकाळ सकाळ गुढी उभा करायची, सगळं गोळा करायची. तर चला आता गुढी उभा करताना आणि काय काय सामान गोळा केले ती तुम्हाला दावतो. गाड्यांची पूजा ती पण करायची आहे. तर चला घेऊया व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ बघा. पूर्ण व्हिडिओ ह्यात काढणार आहोत आम्ही आज. तर बघा चला. तर हो इथं सामान काढले, ताट घेतले, साहित्य बघा. ही साडी घालणार खणाची आम्ही गुढीला आज. हे हार आणले. तर इकडं ही गुढीसाठी स्पेशल हार आणलाय बघा, असं तिरंगाचा हार आणला असं. तर चला सगळं इकडं देवपूजा ती पण करून घेतले सगळं झाले बघा. सगळं सोगा देवपूजा हे करून बाहेर पण रांगोळ्या हे काढून झालेत बघा सगळ्या.
खाली उतरली पडशील अंदाजे पुन्हा अजून लेकराला बी कळत नाही.
मशीनची पूजा करून घ्यायला चालू आहे बघा.
त्यांची बाबा हे करस तर बांधून तुझी तू जात आहे आणि पुन्हा त्यांचं फोटो काढस तर करस तर पुन्हा आला.
चला आता गुढी उभा करताना घेऊया. चला बरं दि सगळे करणं पटापटा. चल आणि त्याच्यावर एक स्वस्तिक काढ.
2000 सैन्य को एकटा
ए झालं पोरे, चल मम्मी आवरलं
झालं. आवडले.
का? स्वस्तिक काढ जोश. बघा अशी इकडे सगळी तयारी करून घेतली. हे बघा, हे असं हार नारळ आणलाय, हे बघा, हे सगळं घेऊ वर. चला
जाऊ.
थांब की जाऊ, मी स्वस्तिक काढत बाहेर एवढे. चल झाले काढून बघ. चला चला बघा घ्यायला लागलो सगळं सामान वर आम्ही. ए चल एक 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 घ्या सगळेजण. ए ही घे तू ताय. चल
हुशार आहे, लय नंबर पहिला आला शाळेत.
विराटचा
84% मार्क पडले, लय हुशार आहे.
चला
हम्म.
दुऱ्या तिथे बारकी पायातली.
बारीक बघून दे.
हे आहे.
ए ये की.
मग कसली?
वा.
ही ही बारकी.
गाऊनवर आहे, गाऊनवर ये म्हणा. एवढं नसते.
ही बस का काका, ही बस का?
त्यांचीच केली नाही का हुडी?
एकच करते त्यांची.
हा पण
थांबे.
एक केली रे.
केलती की गुढी ना अजून एक वर्ष.
थांब थांबे.
गावाला जायची का आता?
कोण?
गुढी.
का?
बहीण आली तिकडं म्हणून. मग गुढी पुन्हा उतरायची करायची म्हणून एकच केली असं. दे म्हणलं 4-5 नारळ लावून पाण्याचं.
कशाला?
लागत नाही का आपल्याला देवाला ते पण?
तिथं जागे 8 10 दिवस पाणी बिणी काय होतं परत
नारळ.
गुढी सकट जा आपलं.
पाणी प्यायचं.
आम्ही उगा हसला होतो जो
मला हसले
ह्याला तर त्यालाच हसल्या वाट.
या या या.
इकडे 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 पळ लवकर इकडे.
ये पोरे ये, मायडीला घेऊन ये.
चमले.
ते रांगोळी पुसून जाईल नुसता.
चमले.
रांगोळी पुसतय ती.
लय येडाय अहो, काय नाही बाई, त्या दिवशी तर सकाळ सकाळी काढल्या काढल्या पुसले.
होय.
काय तर अहो.
रांगोळी राखत नाही कोणाची.
तेव्हा हे असं
गुड्डी म्हणली घरातले तर त्या रांगोळीच्या कट्ट्यावर जाऊन बसते मग.
ते थोड्या निऱ्या थांबा एक मिनिट.
काय करता?
थोड्या असं राहू दे की असं वर त्याच्यावर काय
हिराजी इकडं.
वर वर कशाला म्हणता?
आमोडे ह्याला की.
ही ना बसल घ्या ह्याच्यावर.
तांब्या बसत नाही हा परत. तसं नाही बसत नसतंय.
समजा ते इधर तुझं आहे, इधर तिकडे आहे, इधर हा आलेला सोड.
ते असं बसेल की नाही? बघा नारळ बसल नारळ काय ते ते बसल तसं ठेवा मग.
आपण
दूर आहे पश्चिम
किती लांब लांबचे दिसतात तिकडे.
पूर्वच्या आधी अपुरे.
हा दिसते ते.
किती लांब लांबचे बसले आता म्हणलं.
पश्चिमच्या आधी पश्चिम.
दादा
बाबा ती तर किती उंच केली होती.
कोणाच्या त्या आबा वाटलं
कोणाच?
ही नाही, ही जी आहे वाट काय मग धन्याची बायको धन्याच्यातलं
हा.
हा ते तिकडं.
काय
अहो, त्यांच्यात पण चालू आहे.
दिघेभाऊच्या भिंताळणीचीच तेवढी दिसत नाही.
आ
दिघेभाऊच्या भिंताळणीचीच तेवढी दिसत नाही म्हणून.
आपल्याला दिसत नाही, इकडले दिसते सगळे.
ये दे कुणी घातला हा?
फिरवा.
कुठं गेली मग तुमची
तांब्याच तोंड होणार, तांब्या पडल.
मम्मीला ये म्हणली, मम्मी आवरायली हो. कशाला गुढी लावली का?
तांब्याला बांध का सुतळी नाही तर.
होय ना, उत्तर वर असतो.
होय.
डोक्यात पडलं माझ्या म्हणजे
बंद कर.
काय करते ग मग घरात?
केसरी, पांढरा, हिरवा.
ते ह्यालाच की म्हणा पलीकडे.
अशी कर की गावाकडे कर की तोंड म्हणजे रस्त्याकडे.
पाय लावू नका, पाय लावू नका,
दोरडी गाजाची.
अंग रस्त्याकडे हा.
बघू दुरी बाजा तुम्ही.
पाय लावू नका.
जोशाच्या इथं पाय.
हम्म.
या की पांड्या.
इर्जा जा की.
कुठं?
विराज ये की बांधायला गुढी यार धरायची असती तू अशी.
बाबा.
आ का?
नाही. आ.
नाही बाबा काय.
ए, नारळ पडताना लागलं.
एवढी उंच
नको.
काय लागलं? नारळ.
नाही ते दिसत नाही.
नाही तर दिसत.
पुढं नाही दिसत.
नाही तर दिसत.
गेला तिथनं व्हिडिओ काढला.
फोटो काढला होता ना सगळ्या.
दाद्याने
आणि व्हिडिओ पण काढला युट्यूबवर टाकलेला बघ.
सेल्फी काढलेला सेल्फी. जास्वंदीचं फुल आलंय आणलं नाही का देवाला पण व्हायला
होय, मी काकाला सकाळ सकाळ दुकानापाशी का गाडी लावलेली परत.
या लागली आता तिथं.
मग काय
ए हात लावून नको पाहिजे.
गाडी
वायर ना दुरे
कर कर पूजा तू काका.
दुकानापाशी व्हिडिओ काढायला ना बाबा.
अहो बाई, करायची असती पूजा.
माणसांनी करायचे असते.
खाली बस बा.
थोडं पाणी होता रांगोळी ही कर चाल. हो ह्याच्या होता.
नुसतं ह्याला लावा की त्या काय एवढं.
हो ह्याचं पटवाडा.
मामी आली बघ.
मग पट्ट त्याचं वाढायचं इथं.
ते तिलाच उभं करा हा.
चार दाणे त्या तिरकं घ्यायचं का?
किती नाव आहे म्हणलं तिलाच उभा करावं.
काका अवसान गेलं काय?
पोराच्या गळ्यात हार घालून मग करतोय पूजा.
पाच का?
मग किती वाढायचं? पाच वाढायचं ते पट्ट. हा.
ये दे का ग.
ए वेदिका इकडे. हो हार घेऊन जा.
ये हार घालायचं इथला काकूच ये जाऊ नको.
हो फेरा घाला त्याला घाला.
त्याला घालून फोटो काढ.
चला.
त्या पोराला.
मी खारतो थोडं.
जरा घेते त्याच्यावर. तांदूळ.
काय राहते त्या घरी?
कर हात लावा लागतं इथे.
करा.
दोघं दोघं.
बिचाड्या कळेल तर काय का?
काका.
गेली नाही का? ये ये हो इकडं हाय महिला एक.
गेले. आज हाय की.
खाली खाली जरा वारा लागते.
अगं अगं, नाकावर केलं सगळं.
उदबत्ती तर निदान राहू दे.
खाली.
दिला तुला तर चिमू.
तिला घातलंय कोणी? कोणी घातलंय?
काकांना घातला.
काकानं घातलंय काय?
डबल.
खायला साडी घालत नाही का की?
कसं चालू कर. सकाळ सकाळ आज तर घालायचा गं. लागत नाही अर्धे. हा धरा.
लागत नाही ते.
आधी वर कापल्यावर वरती काठीपाशी.
तिथलं दोरी निसटले वाटतं, खालीच लोंबायले.
हाय. राहू दे बांधलं.
हे बांध इथे इथे.
नाही.
नारळ घेऊन नाही
मग ते तिथं दाखवा.
दोन आता नारळ उतरून नारळ पाणी केलं.
भैया भैया शेंगासारखं आले.
तिथं काय मिळालं का नाही?
हम्म.
आणि मिळालं का नाही?
तू राहणार आहे का?
आर आर.
मग येते बघा तुम्ही दोघं लेकरं कोण
पुन्हा पटायला लागले.
ते उभे.
लावा पूजा काय नाही तुझ्या कपाळात.
ती पण.
माझ्या वयाला.
अ एक मिनिट येऊन जाऊ. आरत्या राही नाही त्या. आरत्या राही नाही ते. कसं बघतंय बघ की. कसं बघतंय.
पॅन्ट तर कशी केली मागणं बघ की.
फोटो काढ आमचं. झालं ना चालू.
ए मग ये ये की.
अयो.
ओय पप्पा.
लयच पाणी दिसतंय.
नाही अगं पाणी.
अंगावर.
पाप तोंडावर लागलं.
हे झालं रे माझं बादली आणा खाली.
या की आणू.
ए या पुरींनो.
या फोटो काढो.
अर्धा हार निघला लागा.
कुठला हार बघा
खाऊन खाऊन
तोडला बघू.
बघू कसं तोडला बघू.
तोडला खाऊन खाऊन दोन.
खाऊन खाऊन तुटला.
थांब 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 थांब.
तसंच गाठ मार.
ए जोश फोटो काढू.
हा, उभं राहा.
हॅपी गुढीपाडवा.
गुढी नारळाने गेले तर पप्पा. तिकडे वडला लाल गाडीला.
हम्म.
आ
लावले की.
स्वस्तिक काढते तर त्या ह्याच्या खाली. आणू ताट पूजा करायला चाल.
हम्म.
पाणी आहे मारायला दारात.
कशाला पाणी?
दुकानात मारायला पाणी.
इथनं न्यायचं, 9 वाजले. ते जाऊ मग. कर नुसते तेवढे, दुसरं कुठलं बघ.
खाली दिसतंय नारळ फोडा. एक लाव उदबत्ती, एक लाव तिकडे, एक तिकडे ओळा त्याला. फोडा तिथं मागं तर.
नाही ठेवू ताटात.
का तिकडं लाव ते उमनेला आणू.
तिथं मागं दोन्ही गाडी निघली पूजा होती.
ठीक आहे.
इकडे उभं राहतो.
तेव्हा हार बांध.
हात अडकव की
तेव्हा इथे खेळाय.
ठीक आहे ना तरी डबल अडकव कसं ते हार आहे का?
कसं बांधता होतं?
तिकडे तिकडे अडकव, तिकडे तुला नाही अडकव जागा. नाही सोड सोड माग.
लावा.
हात लय बहुतेक.
घ्या आपलं.
तशीच कृष्णाची मूर्ती ती तशीच.
कालच माल लावून घेतलाय बघा दुकानात, बघा कसा. काल परवा माल आणलेला लावून घेतलाय बघा नवीन दुकानात. लाईट भरायला लागली. कुठे गेली पिशवी? हो भरा ती न्यायचं आज यात्रेला माल.
पूजा भरतो खाली.
डबा चला बघा, गडबड आहे, यात्रेला चाललोय. तिथं जायचंय पेनूरला, यात्रा आहे आज. थोडा थोडा माल हाय, माल भरपूर गाडीत, पण आता ते थोडा थोडा संपलाय, काढून घेतलाय दुकानातला. चालले ते आता जोशी नेहमी लावायला जाणार मागणं. तिथं पण गेल्यावर घेऊ आपण थोडा व्हिडिओ देवापाशी.
घे काढायला. बस. या भजी खायला. बघा भजी चालू आहेत गरम गरम करायला. या तुम्ही खायला. बटाटेच करायला लागले बाबा भजी. ओ खावा भजी, भजी खावा गरम गरम, जावा दुकान लावायला. पुन्हा दुपारनं आणते डबा करून. घ्या.
डबा करून आण, पण मला जेवायला लवकर माघारी म्हणजे लवकर ये म्हणजे झालं.
का?
मोटर चालू करायची मला 3 वाजता.
3ला? काम तर होऊ दे की सगळं. आता तर चालू झालं, आता तर पूजा सगळ्या झाल्या, त्या गुढी उभा करून आता सगळं झालं, आता स्वयंपाक, इथनं धुणं भांडे आणि तिथनं पुन्हा यायचं. घ्या ही कांद्याची देऊ का?
हां दे.
घ्या, ह्यातला देते अजून गरम. तर आले बघा इथं यात्रेत, इथं पेनूरमध्ये. तर इथं लावले बघा दुकान देवापाशी. तर कसं दुकान लावले बघा. आणि देवाला गेलेला.
पाठव मोबाईल मध्ये सगळ्यांना पेनूरमध्ये. ए पेनूरला पाठव.
काय पाठवायचं?
मोबाईल मध्ये सगळ्यांना.
काय पाठवायचं?
काय पाठवायचंय?
काय माहित काय पाठवायचं?
मोबाईल मध्ये पाठवायला लागलंय आता सगळ्या. बरोबर किती आणलाय काय हाय काय?
लई गार खाजू नका हो.
काय?
तुम्हाला शरीर कुठे गेलं?
बायला जर बायला 20-20 रुपये द्यायचे.
होय, नारळवाले गेले सगळे. पैसे ओवाळ.
10:30 वाजले, आता नारळवाली असते ती काय?
नुसतं पैसे ओवाळ देवाला. चल चल की तू बी.
चल.
त्यांना दोघाला करू दे गोळा.
ए पोरा, नीट कर गोळा.
पप्पाचं ते गोळा करायचं चालू, तर देवाला जाऊन येऊ, चला.
किती छान वाटतंय ना.
उद उद.
उदबत्तीचा उदास. ते पाय पळते म्हणून टाकले नाही.
हम्म.
दुपारचं. ए उद टाकते.
सालिक मत कसा तू असं ज्या जुमेरात के दिन जास्त ज्या ज्ञान का जाएगा ना.
कानातलं.
कानाचा डबा गेला की आता.
तर चला बघा, झालं आता सगळं दर्शन पण घेऊन, दुकान पण गोळा करून आता मी चालले पुढं. येते ते आता दुकान मागणं गोळा करून, एवढं पाल हे काढून स्वयंपाक करायचा आहे जाऊन. चला, मी चालले. तर आता व्हिडिओचा एंड करते. बाय.